तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा krish bhoir vlogsमध्ये. तर आज आहे आपला बारावीचा पहिला पेपर. पाहू शकता college खालती फुल गर्दी जमले. आपले मित्र पण आहे इथं, पाहू शकता. शिवम आहे, नयन आहे, भावेश आहे. भावेश हसतं बघा, आज फुल मार्क्स पाडणार आहे पेपराला वाटतं फिजिक्स आहे. तर आपला कॉमर्सवाला युवराज भेटला. तुमचा कसला पेपर आहे?
आमचं बीकेच आहे.
बीकेचा आहे. होईल का मग पास?
वाटत नाही, बघू आता काय.
हां, आमचा आहे फिजिक्स.
फिजिक्स आहे का?
मग वाट लागली मेन.
पहिला पेपर वाट लागतेच काय पण.
मग करून आले.
नंतर आपण घेऊ.
कुठे गेला तो? तो सिद्धेश आला.
त्यां पण त्यांना वया द्यायच्या, ओव्हरऑल होतील देतील नवर.
भावेश इकडे गपचूप अभ्यास करतोय.
ओरल वया द्यायच्या, प्रॅक्टिकल. आपला तीस आहेत, त्यांना वीस आहेत. आपल्याला कसं दोनच सब्जेक्ट तीस भेटणार आहेत, मॅथ्सचा तर वीसच भेटणार आहे. मग हे बायला मॅथ सोपं आहे.
तर मित्रांनो भेटले आपल्या जतीन पगडे. जतीन इकडे काय आले? पालाला पालाला जतीन. जतीन इकडे कसा डायरेक्ट कॉलेजची
कॉलेजशी सुटलो आता, मस्त आरामशी झोपीन.
झोपीन. पेपर आहे तुमचा? पेपर करतात
आमचा पेपर दोन वीक नंतर आहे, टेन्शनच ना आता, मस्त झोपीन.
असं आहे का? आम हां
तुमचा दुपारचा college आहे, तुम्हाला आता जायचे, तुम्हाला झोपशाल, तुम्ही पेपर लिहिशाल का ना काय माहीत.
बा, फिजिक्सचा पेपर आहे.
फिजिक्सचा
तर हर्ष कोटरकर, तुम्ही फुल अभ्यास केले बोलता. सांग सांग किती अभ्यास केले ते काय बघू पण फोनमध्ये. हे बघ नोट्सच आहेत. जाम अभ्यास करतो रे. तर मित्र कुठे आहे? आला आला आला. योच ना तो टॅसमेवाला, टॅस यो टॅसमेवाला गणपती ना, टॅसमेवाला गणपती.
कुठे जायचं झालता? टॅस्मावाला गणपती, ठीक टॅस्मावाला गणपती.
आपला <laughs> श्रेयस आले आपला, पाहू शकता. श्रेयस किती अभ्यास केले बघू.
खूप अभ्यास केला.
तोच चालू आहे टप वन मध्ये.
जास्त करून सात आठ क्वेश्चन आन्सर वाहिनी केल्या करायला पाहिजे यांचा.
एलियन सत्कार करा. आपला सन्मान पण आले, पाहू शकता. सलमाननी पण चेंज केला.
केला बाबा यो college ना फेल झालो.
हा
मॅथ्समध्ये ट्वेंटी फाय आणि फिजिक्समध्ये थर्टी भेटल्या. दोन विषयात केट्या लागल्या आणि मला वाटलं इथं माझं काही होणार नाही, म्हणून मी ईशाने पळून गेलो.
हा हा
त्या बीके पाटीलला गेलो. बीके पाटीलला या दिवशी खरा यो तरी शंभर पटीने रामशेटला ते आम्ही पहिलं बोलतो.
बाबा.
अरे यो कसा दिसतो बघ.
गाडमध्ये आला कापरा पण हे बघ, या भैयांचे कापरा एमआयडीसीचे बघा, या भैया दिसतात भैया, हे भैया कापरा तरी आणजा आला गोडी बिडी आण काही.
आहेच एम I D C आले हो बघा, कॉलेजची नाही आलो. एम I D C.
तर मित्रांनो आता चाललो मी पेपर द्यायला. तर आपण सलमानला पण बाय बोलतो. चल चला, आपला जतीन पण आहे. जतीन बाय, मग भेटू आता.
थांब थांब, जरासं प्रायव्हेट टॉक करतो मला.
जा बाय, मग भेटू. चालू पेपर द्यायला चल.
Meanwhile.
मित्रांनो फायनली आता college सुटले, पेपर झाले. आपला चैतन्य आहे सोबत, पाहू शकता. ते चैतन्य काय बोलतो तुम्ही? लिवले किती?
काय नाही लिहिलं, दहा मार्क.
दहा मार्क. गप तू पास होशील.
कोण मी? अरे काय लिहिलंच नाही, कसं पास होईल?
गप तू अक्का लिह होता, मी बघत होतो तुला, माझ्याच बाजूला होता तिकडे.
बघ बघ बघ.
छोटे होते ना ते,
छोटं होतं पाच एक मार्काचं.
मी असं एक्सप्लेन केलं जरा.
हम्म, भारी काम आहे तुमचा. तर चला, आता समोरच आहे हर्ष आणि नयन पण आहे. नयनची बॅग राहिली एक, त्याला जाऊ पाहूया. ते बघ तिथं जमली आपली गँग. काय बोलतो म्हणून अक्का लिहिलं बोलतो. अरे हो, एमसीक्यू लिहिलंच ना, बोल- लिहिलेलं बोलतो अक्का चुकलं एमसीक्यू.
ना त्यांची एक चुकले, बाकी तिन्ही राईट आहेत ना, बाकी सगळे लिहिले टेन्शन. अठरा एकोणीस आरामात भेटतील.
अठरा एकोणीस किती?
कापून येतो ना कापून.
हा
मी तर पंचवीस नाही, पंचवीस नाही भेटणार, बावीस तरी भेटतील.
बाबा हुशारच मग तू.
त्यांना तर हुशार. ज्याला दोन दोन लेसन आहेत मग त्यांना काय.
कळलं म्हणजे आम्हाला चार मार्काचं भेटतं आणि ते स्वतःहून एमसीक्यू होतं ते पण चुकले ना आमचं.
हा का?
मग बघू दे ना, पास होणार ना वीस भेट दुर्कुस बावीसला बावीस फेल झाल्या फिजिक्सला कसा
पप्पा बघितला तुमचा? नाही मग मा- तुला तुला धुरकूस मारेल धुरकूस. मग आता युवक टाकशील ना, धुरकूस बोललो होतो.
खुशी बघ आल्या पंधरा मार्काचं लिहिलं अक्का, आल्या पंधरा मार्काचं लिहिलं अक्का.
आला आला वेदांत, वेदांत आला. वेदांत आला. वेदांत नक्की पंधराचा लिहिले का? नक्की लिहिले का पंधराचा?
तो पंधराचा लिहून आले रे, आता त्याच्यावर पाच भेटते ना, नऊ भेटणार आहे. बघितलं भाई, नऊ भेटणार आहे, नऊचे जास्त भेट. आता ना एक, एक राऊंड असा असा होता असा.
वेदांतला राऊंड पाहिजे, पाहू शकता. दिबा भेटले, अस्मिता भेटले. अस्मिता लिहिले का पेपर?
लिहिलंय काहीतरी.
भावेश काका, भाव्या
काहीतरी.
अरे म्हणजे पंधरा मार्काचाच लिहिलाय तो पण नीट लिहिलाय का?
ब- हा या वेदांत सारखा पंधराचा लिहिलं भेटतील नऊ.
पंधराचाच लिहिलाय.
हा ना, भेटतील नऊ.
मग भेटते मग ते पण पडतात का नाही ते पण नाही.
पाहू शकता प्रिन्स भेटले आता. आता श्रेयस पण भेटले. किती लिहिले पेपर?
जाम लिहिले जाम भाई, टॉप करणार आहे टॉप.
प्रिन्स विनोद पाटील याची गावाची गटर आपल्या घरी.
टॉप आयला.
ए तुमच्या कामाची गटर साफ.
मार्काचा पंचवीस पैकी मी तसा बावीस तेवीस पकड, पण तरी पण आपण दोन तीन मार्क्स कमी करू, कारण माझं मला माहिती दोन तीन मार्क्स चुकले माझं.
हा कीर्तन भेटले, पाहू शकता. ऋषी आहे, आदर्श आहे.
नारिवलीची टाकू मग
कला आले काय काम होता? हा टाकतो टाकतो. तर आदर्श पण आहे, पाहू शकता.
नारिवली गावाची इज्जत घालवायला येतली हवी.
आले वाला रोज रोज परत इथंच, म्हणजे इथंच गाजवाल परत. तर आपली हंटर आले, पाहू शकता जतीन भोईरची. तर जतीन का कालच घेतली ना?
ब्रेक टाका.
परवा घेतली काँग्रेस. मग पार्टी बिटी हा दिलती ना. हा पिझ्झा हटला नेलता ना.
आता जतीन आयसी कडून मार खाणार आहे.
पाहू शकता हंटर. तर जतीन आपल्याला एक राऊंड देणार आहे आता हंटरचा, बघू चावी.
पाच किलोमीटर आले फक्त.
इकडे फिरू एकदम. हा, वरता वरता खालती दुसरं वरती.
बाकी सगळं वरती.
ए बाबा, रेत नको द्यावरी.
तर मित्रांनो, भेटले आपल्याला कविश, आता पाहू शकता. तर कविश, काय बोलता, किती पेपर लिहिले?
भाई, आज फेल आहे.
फेल आहे? कुठला पेपर होता?
बीकेचा पेपर होता.
बीकेचा. मग
बघू, झालो तो होल पण पास, पण असं वाटतं फेल.
हम्म म्हणजे लिहिले ना. तर गाईज, आता भेटले आपल्याला बादल, पाहू शकता. हे बघा बादल.
आपलंच होतं.
हे पेपर लिहिले का?
अरे, मला माहितच नव्हता पेपर आहे आज.
हा,
चीटिंग करता है तू.
फिजिक्सचा पेपर मा माहीत ना? असा कसा
नाही, माहितच नव्हतं. विचार कृतिकाला, माहित नव्हता मला.
पेपर लिहिले का ना मग?
मग पूर्ण सहा मार्कचा लिहिलंय.
बाबा बोल बोलूच नाही शकत मग.
किती लिहिला तू?
माझा अक्का लिहिले मी, फक्त एम सी क्यू चुकले नक्क.
भाई.
तर चला मित्रांनो, चाललो आता घरी. भावेश पण निघले आता गाडी घेऊन, सगळी पोरं निघलो आम्ही. तर अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.